देशामध्ये काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत, गुजरातपासून ते आसामपर्यंत आसेतू भारतात आज भाजपाची घोडदौड प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सुरू असून महाराष्ट्रात देखील मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वात विकासाचा रथ वेगाने धावत आहे. म्हणूनच बिहारमधील एनडीएच्या विजयानं देशात विश्वासाचं, विकासाचं प्रतीक म्हणून भाजप असल्याचं सिद्ध होतंय. तसंच धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा, वरवाडे नगरपरिषदेसह चारही स्थानिक स्वराज्य संस्थेवर शतप्रतिशत भाजपा विजयी होणार असा विश्वास राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केला. ते मातोश्री नयनकुवर रावत यांच्या नगराध्यक्षपदाकरता अर्ज दाखल करत होते तेव्हा ते बोलले.
भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टी काय निवडणूक आली तर प्रचाराला लागत नाही, तर 365 दिवस 24/7 भारतीय जनता पार्टीमध्ये निवडणुकीचं नियोजन असेल, विकासाचं नियोजन असेल, कार्यकर्त्यांचा संवाद असेल, कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण असेल, असे अनेक कार्यक्रम दररोज, दर आठवड्याला, दर महिन्याला भारतीय जनता पार्टी एक संघटना म्हणून घेत असते. आणि मग कुठल्याही क्षणी जसं एखादा फौजी, एखादा सैनिक तयार असतो, तसा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा राजनीतीच्या, राजकारणाच्या कुठल्याही निवडणुकीसाठी तयार असतो. हे गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बिहारमध्ये बघितलंच आहे की कसं आमचं यश आम्हाला मिळालंय आणि तशा प्रकारचं नियोजन हे महाराष्ट्रामध्ये झालंय. प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक एरियामध्ये भारतीय जनता पार्टीची बूथ रचना झाली आणि कार्यकर्ता अत्यंत सज्ज आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल असा निकाल हा येणार आहे. भाजप प्रणित महायुती एकतर्फी महाराष्ट्रामध्ये येणार आहे. उत्तर महाराष्ट्रात बालेकिल्ला आमचा राहिलेला आहे. याच्यामध्ये फेक नरेटिव्ह केल्यामुळे काही लोकसभेमध्ये काही गडबड झाली, पण लोकांना लक्षात आलं हे फेक नरेटिव्हला आपण बळी न पडता तर लोक विकासाला पाहतात. आणि म्हणून उत्तर महाराष्ट्र काय, मी आपल्याला सांगितलं की 35 वर्षानंतर मुंबईवर सुद्धा भारतीय जनता पार्टीचं, महायुतीचं सरकार येणार आहे, हे आमचं म्हणणं आहे.